आहोत संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची, तरुणांची आणि त्याचबरोबर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वांची मतं जाणून घेतोय आणि आता आपण संगमनेर तालुक्यातील तरुण वर्गाची आणि शेतकऱ्यांची मतं जाणून घेतोय. आता इथे आपल्याबरोबर तिथले स्थायिक आहेत, त्यांना विचारूया आपण की तुमचं नाव काय?
समीर बाळकृष्ण होडगर.
बाळकृष्ण वेडकर. हे गाव कोणतं?
आश्वी. आश्वी बुद्रुक.
आश्वी बुद्रुक. तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांचे विचार केला जातोय, तरुणांचा विचार केला जातोय किंवा शेतकरी तरुण हा विषय सोडून आणखी राजकारण्यांनी एखाद्या वेगळ्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे?
केलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यांना म्हणावं अशा योजना योजना नाही आहे आत्ताच्या सरकारमध्ये आणि ते त्यांनी थोडं लक्ष घातलं पाहिजे, ही शेतकऱ्यांची इच्छा आहे.
उदाहरणार्थ तुम्हाला काय वाटतं की अशा अशा वेगळ्या मुद्द्यांवर भर केला पाहिजे?
हां हां हां
उदाहरणार्थ आरोग्य असू दे, शिक्षण असू दे.
हां हां आरोग्य आणि शिक्षणाचे अजून भर द्यायला पाहिजे या मुद्द्यांवर सरकारनं.
एकंदरीत असं पाहिलं गेलं तर बाकीच्या जिल्ह्यांपेक्षा, तालुक्यांपेक्षा संगमनेर तालुका कुठेतरी वरचढ वाटतो.
हां. हं, हं.
त्याचं कारण कसे, मागचा राजकारणाचा इतिहास असा असावा?
हा नाही, थोरात साहेबांचं काम चांगलं आहे आणि थोरात साहेब त्यांनी कामं भरपूर केलं, पण आता त्यांच्या काही कारणास्तव थोड्या वेगळ्या पद्धतीमुळं त्यांचं हे झालं. त्यांचं पुढच्या वेळेस ते परत आमदार होणारच 100%. त्यांचे काम अजून चांगले आहे आणि आजू हा
अर्थात ओके, मग त्याचं तुम्हाला
त्यांचं आहे का सगळ्या संगमनेर एकदम चांगली सिटी बनवली सगळ्या, म्हणजे संगमनेरमध्ये जे नाही ते आणून ठेवलं. प्रांत आहे, तहसील आहे, कोर्ट आहे, सगळं म्हणजे अजून इस्ट आहे, बस स्टँड आहे म्हणजे.
सहकार संघटनेविषयी तुमचं मत काय?
सरकार म्हणजे त्यांची संस्था चांगली आहे, त्यांचं ऊस कारखाना पण एकदम छान आहे, सगळ्या गोष्टी एकदम म्हणजे दिवाळीविषयी सगळं चांगलं आहे, पेमेंट चांगलं आहे आणि एकदम कारभार पण चांगला आहे, दुधाचं पण त्यांचं चांगलं आहे.
दिवाळीविषयी असू दे.
हा, काम सुंदर आहे पण
अर्थात म्हणजे एकंदरीत काम सुंदर आहे, पण कोणत्या मुद्द्यांवर लक्ष दिलं पाहिजे?
हा तेवढं आहे. त्यांनी काय केलं, त्यांनी बाहेर हे केलं नाही आणि स्वतःच्या मतदारसंघात थोडे ते गावात पण त्यांचे आता जसे हे झाल्यापासून त्यांचे 20 चक्कर झाले ते म्हणजे आता प्रत्येक तळागाळा लोकांची गाठ भेट घेत्या, सगळ्यांशी ते व्यवस्थित हे करत्या, बोलत्या, कसं काय कामाचं हे आढावा घेत्या, हे ते खूप चांगलं आहे त्यांचं आणि ते पुढच्या वेळी 100% आमदार होणारच हे.
एकंदरीत
संगमनेर तालुक्यात जर म्हणायचं गेलं, बोलायचं गेलं तर एक मी भाजपचा कार्यकर्ता किंवा असं म्हणून नाही म्हणणार, पण चांगलं व्यक्तिमत्व थोरात साहेबांचं आहे, नक्कीच आहे. मी सुरुवातीपासून त्यांचा स्वभाव वगैरे विकासाच्या दृष्टिकोनातून पण त्यांनी काम केले.
त्याचं कारण?